आज दाखवणार आहे इंग्रजी विषयाची आदर्श उत्तरपत्रिका आणि तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर 80पैकी 79 मार्क्स पडलेली ही आन्सर शीट आहे. चला तर पाहूया. आणि स्टुडंट्स, यासोबतच मी तुम्हाला 10+ अतिशय महत्त्वाच्या अशा ट्रिक्स देणार आहे आणि यामध्येच या पेपरच्या मदतीनं आपण करणार आहोत संपूर्ण रिव्हिजन. संपूर्ण रिव्हिजन अगदी लँग्वेज स्टडीपासून ते passage, unseen passage, summary, letter, story writing आणि त्याचबरोबर ट्रान्सलेशनपर्यंत सर्व काही. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सो हा आहे question number 1, section 1, language study. हा जो क्वेश्चन असतो तो टोटल असतो 10 मार्क्सचा. यामध्ये ए आणि बी असे दोन प्रकारचे बीट्स असतात. ए बीटमध्ये 8 मार्क्ससाठी आपल्याला एनी 4 बीट्स सोडवायचे असतात. सो ट्रिक नंबर 1, एकतर तुम्हाला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आन्सर्स लिहाल त्यावेळेस तुम्हाला ही जी मार्जिन असते इथपर्यंतची, जी मी इथपर्यंत दाखवते आहे, ती तुमची बोर्डच्या पेपरमध्ये मारलेली असते. परंतु 1 2 3 अशा पद्धतीनं ह्या 3 मार्जिन तुम्हाला मारून घ्यायच्या आहेत. मोठ्या मार्जिनमध्ये फक्त मेन क्वेश्चन नंबर इथे 1 टाकल्यावर जे बीट असतं ए बीट, ते तुम्हाला इथे लिहायचे. त्याच्यानंतर 1 आणि 1मधले पुन्हा जे उपबीट असतात जे रोमन अंकामध्ये असतात 1 2 3 4 या पद्धतीचे, ते आपल्याला थर्ड पॅरामध्ये थर्ड मार्जिनमध्ये लिहायचे असतात. ओके, सो या पद्धतीनं आपल्याला 3 मार्जिन मारून घ्यायचे आहेत. हे नंबरिंग जे आहे ती आपण आपल्या सोयीनं विषयानुसार बदलू शकतो. ओके, सो नेक्स्ट आहे इथे आपल्याला फिल इन the blanks आहेत. सो फिल इन the ब्लँक्सला तुम्ही अंडरलाईन करायची आहे. शक्य असेल तर काळ्या पेनने लिहित असाल तर निळ्या पेनने अंडरलाईन करावी. ही झाली दुसरी ट्रिक. ट्रिक नंबर 3, ज्यावेळेस तुम्ही सेकंड बीट सोडवाल, हा असतो तुमचा alphabetical order. So alphabetical order शक्यतोवर अशी एकाखाली एक शब्द लिहा, म्हणजे या पहिल्या बीटपेक्षा सेकंड बीटमध्ये ज्यावेळेस एकाच लेटरपासून सुरू होणारे शब्द दिसतात त्यावेळेस तुम्हाला जर तिथं काही तुमची मिस्टेक झाली तर खूप पटकन समजते, जर एकाखाली एक लिहिलेलं असेल तर. ओके, नेक्स्ट आहे फोर्थ बीटमध्ये. सो फोर्थ बीटमध्ये तुम्हाला शब्द लिहायचे असतात मिनिमम ऑफ 3 लेटर्स. 3 लेटर्सचे म्हणजे 3 शब्दांचा, कमीत कमी 3 शब्दाचे शब्द असायला पाहिजे, 3 अक्षरांचे, 3 लेटर्सचे. ओके, सो 4 शब्द सांगितलेले असतात. इथे एक ट्रिक आहे की 4पेक्षा जास्त जिथे जिथे या क्वेश्चनमध्ये 4 बीट्स सांगितलेले आहेत तिथं तिथं तुम्ही 5वा आणि 6वा असे 5 किंवा 6 असं 1 किंवा 2 बीट्स एक्स्ट्रा सोडवणं अपेक्षित असतं, सोडवावं, कारण मार्क्स आपले कटत नाहीत.
सो पहा कशा पद्धतीनं आन्सर लिहिलेले आहेत. या पद्धतीच्या डायग्राम अवश्य काढा. इथे पण एक्स्ट्रा बीट सोडवलेले दिसतात. त्यानंतर तुम्हाला वर्ड चेन लिहायची आहे. वर्ड चेन नेहमी अशा पद्धतीनं बाणानेच लिहिणं अपेक्षित असतं. किती सुंदर आणि व्यवस्थित लिहिलेला हा पेपर आहे. आदर्श उत्तरपत्रिका नेमकी कशी असावी हे तुम्हाला या पेपरवरून लक्षात येईल. सो मार्जिन नीट पहा. Section second, textual passage, true or फॉल्सचा question होता. पहा एका पद्धतीनं एकाखाली एक सिस्टमॅटिक 1 2 3 नंबर्स टाकून या मेथडने लिहायचं आहे. पुन्हा सांगते, वेब डायग्राम नक्की काढा. त्यानंतर पहा इथं फिल इन the ब्लँक्सचा क्वेश्चन होता. 2 March 2023ची ही आन्सर शीट आहे, March 2023. सो प्रश्नपत्रिका तुम्हाला अवेलेबल होईलच, शक्य असेल तर या व्हिडिओतसुद्धा देईल. त्याचबरोबर आपल्या अगोदरही अपलोड केलेल्या आहेत प्रश्नपत्रिका आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या PYQ. आणि हो, लवकरच मी तुमच्यासाठी मागील 5 ते 7 वर्षाच्या PYQ एकाच व्हिडिओमध्ये आन्सर देणार आहे, PYQचे आन्सर. तो व्हिडिओ जरूर पहा. सो पहा इथे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं तुम्हाला रिकाम्या जागा अंडरलाईन करायच्या आहेत. ठळक दिसाव्यात म्हणून लाल पेननं केलेल्या आहेत, तुम्ही लाल पेननं करायच्या नाहीत. तुम्ही काळ्या पेननं लिहिलं तर निळ्या पेननं अंडरलाईन करणं अपेक्षित असतं. नेक्स्ट ट्रिक, पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन लिहित असताना अशा पद्धतीनं एक WH आणि एक वर्बल क्वेश्चनचा जर प्रश्न आलेला असेल तर वर्बल क्वेश्चनचा आन्सर असं वन लाईनमध्ये किंवा दोन लाईनमध्ये झालं तरी हरकत नाही, परंतु एक लाईन सोडून नंतर आपल्याला सेकंड आन्सर लिहायचं असतं आणि हे आन्सर 6 ते 8 ओळीत जरूर लिहा. अपोजिट वर्ड्स जर असतील तर असे गिवन वर्ड लिहा आणि नंतर त्याचे आन्सर लिहा. अपोजिटसाठी अशा पद्धतीनं क्रॉसचं साईन जरूर दिलं पाहिजे. त्यानंतर पुन्हा इथे आपल्याला पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन आहे. 1 2 3 4 5 अशा पद्धतीनं पॉईंट टाकून याचा आन्सर लिहिलेला आहे. सो जिथं शक्य असेल, जिथं योग्य असेल तिथे अशा पद्धतीनं पॉईंट टाकून आन्सर लिहिणं अपेक्षित असतं. खाली जागा राहिलेली असेल तर जरूर ती जागा सोडून द्या. अतिशय सुंदर लिहिलेला हा पेपर आहे. प्रत्येक ठिकाणी पाहायचं आहे. एक एक बीट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशी आडवी रेषा मारलेली दिसेल. आता इथे क्वेश्चन पूर्ण संपतो म्हणून इथे 2 लाईन्स मारलेल्या दिसतील. पूर्ण एक क्वेश्चन संपल्याच्या नंतर 2 लाईन्स मारायच्या आहेत आणि स्पेस राहिला तर तिथे नवीन क्वेश्चन सुरू करू नका, नवीन प्रश्न नवीन पानावर. सेक्शन 3 पोएट्री या पद्धतीनं सेक्शनचे नावंसुद्धा लिहायचे आहेत. आणि पहा इथे शेवटी तुम्हाला स्पेस दिसेल, परंतु इथे पुढचं आन्सर ॲप्रिसिएशन आहे, ते बसत नाही, त्यामुळे अशा प्रकारे तिरकी रेषा मारून नवीन पेजवर आन्सर सुरू केलेला आहे. PTO please turn over अशा पद्धतीनं लिहिलं तर जास्त बेस्ट राहील.
Next trick, appreciation अशा पद्धतीनं टेबलमध्ये जरूर लिहा. टेबलमध्येच लिहिणं अनिवार्य नसतं, परंतु या पद्धतीनं लिहिलं तर तुमचं प्रेझेंटेशन खूप छान दिसेल आणि म्हणूनच ही एक आदर्श उत्तरपत्रिका आहे. समरी रायटिंग ट्रिक्स पहा समरी रायटिंगमध्ये आणि समरी रायटिंग कशी लिहायची यामध्ये असणारा प्रत्येक क्वेश्चन, लँग्वेज स्टडीपासून पॅसेज कसे सोडवावेत, अनसीन पॅसेज कसे सोडवावेत, समरी रायटिंग कशी सोडवावी, पत्र कसे सोडवावेत, पत्र कोणते कोणते फॉर्मॅट काय त्याचा, सर्व काही सर्व व्हिडिओज हे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. जरूर प्लेलिस्ट चेक करा. प्रत्येक पॉईंट मी स्वतः प्रत्यक्षात कशा पद्धतीनं सोडवायचा आहे क्वेश्चन समोर ठेवून एक एक लाईन बाय लाईन समजावून सांगितलेले आपले सर्व व्हिडिओज आहेत. सो लिंक जरूर शेअर करा आणि त्याचा लाभ जरूर घ्या. आणि बघा, समरी रायटिंगमध्ये या पद्धतीनं तुम्हाला डबल अंडरलाईन केलेली दिसेल, डबल कोट केलेले दिसतील. त्यानंतर मेन पॉईंट जे आहेत पहा इथे वेगळ्या पेननं तुम्हाला अंडरलाईन केलेले दिसतील. एक पॅरेग्राफ सोडून तुम्हाला समरी रायटिंगचा आन्सर लिहिलेलं दिसेल. सो समरी रायटिंग कशी लिहायची, त्याच्या टिप्स अँड ट्रिक्स काय आहेत यावरचा सेपरेट व्हिडिओ आहे, जरूर अभ्यासा. यासोबतच मराठीचे सुद्धा उपयोजित लेखन, स्वमत, भाषाभ्यास याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. सो जरूर एक वेळेस प्लेलिस्ट चेक करा आणि सर्व व्हिडिओ जरूर पहा. अतिशय इम्पॉर्टंट सेक्शन सुरू होतो इथून, रायटिंग स्किल, 5-5 मार्कांचे बीट्स. सो 5 मार्काचं लेटर पहा किती सुंदर आणि व्यवस्थित लिहिलेलं आहे. वन बाय वन लाईन पहा, एकेका लाईनला सुरुवात दिसेल तुम्हाला कॅपिटल लेटर्स, त्यानंतर इकडे प्रत्येक ठिकाणी कॉमा, सॅल्युटेशन लिहिलेलं आहे, फर्स्ट पॅरा लिहिलेला आहे. त्यानंतर हा सेकंड पॅरा जो आहे तो थीमचा पॅरा आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण थीम आणि त्याचे पॉईंट्स लिहिलेत विथ अंडरलाईन. सो आणखी डिटेल्स हवे असतील तर डिटेल व्हिडिओ जरूर पहा. सो पहा क्वेश्चन लेटर रायटिंग याचा शेवट पहा कशा पद्धतीनं केलेला आहे, युअर्स लविंगली. नेक्स्ट ट्रिक आपली, युअर्स कधीही अपॉस्ट्रॉफी लिहायचं नसतं. त्यानंतर हा एक एंडिंग पॅरा आहे, तो पण लिहिणं खूप गरजेचं असतं, त्याला मार्क्स असतात. नेक्स्ट आहे पहा डायलॉग रायटिंग. यामध्ये एक बीट आपल्याला राहिलेलं दिसतं, ए बीट, बी बीट, इथे सी बीट आहे. Verbal to non verbal writing स्किलचा next question 6A. यामध्ये पॅसेजवरून आपल्याला असा टेबल दिलेला होता, ह्या टेबलमध्ये याची माहिती भरायची होती आमिर आणि अनिताची. सो पहा या पद्धतीनं अगदी सिस्टमॅटिक, कुठेही फुल सेंटेन्स लिहिलेलं नाही. So verbal to non verbal कशा पद्धतीनं चेंज करायचं याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आहे, जरूर चेक करा. आणि किती सुंदर लिहिलेलं आहे हे लक्षात घ्या, म्हणूनच ही एक आदर्श उत्तरपत्रिका आहे.
Next bit पहा आपलं स्टोरी रायटिंग. यामध्ये तुम्हाला दिसेल अंडरलाईन केलेले पॉईंट्स आहेत. टायटल देणं गरजेचं आहे. सो डबल कोट केलेलं आहे, डबल अंडरलाईन आहे, मेन पॉईंट्सला अंडरलाईन केलेली. ही ट्रिक तर आपण पाहिलेलीच आहे. स्टोरी रायटिंगची महत्त्वाची ट्रिक एक अशी असते की तुम्हाला स्टोरी ही नेहमीच पास्ट टेन्समध्ये लिहावी लागते. पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स दिसला तर कदाचित एक्झामिनर तुम्हाला 5पैकी 2च मार्क देईल. So take care. Next trick पहा स्टोरी रायटिंगच्या बाबतीत. या पद्धतीनं शेवटी आपल्याला स्टोरीचा मोरल म्हणजेच त्यातून आपण कोणता धडा घेतला, आपल्याला काय शिकायला मिळालं ते मोरल असा शब्द लिहिणं अपेक्षित असतं, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडतात. सो स्टोरी रायटिंगच्या महत्त्वाच्या ट्रिक्स या पद्धतीनं तर मी सांगितल्याच आहेत, परंतु अगदी स्टोरी कशी लिहावी हे जर समजतच नसेल, जमत नसेल तर याचे टिप्स अँड ट्रिक्ससहित डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, जरूर पहा. आणि हा आहे last section 6, translation. Given word लिहा आणि त्यानंतर त्याचे अर्थ लिहा. इथे तुम्हाला दोनच वाक्य लिहायची असतात, पण मी सजेस्ट केल्याप्रमाणे एखादं तरी एक्स्ट्रा नक्कीच लिहित जा. ही आहे प्रोव्हर्ब. प्रोव्हर्बच्या बाबतीतली ट्रिक लक्षात ठेवायची आहे आणि ती म्हणजे शब्दशः भाषांतर म्हणींना चालत नसतं. सो इंग्रजीची जी म्हण आहे त्याची प्रति मराठी म्हण लिहिण्याचा प्रयत्न करा, शब्दशः भाषांतर लिहू नका. म्हणींचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. यापैकी स्टुडंट्स तुम्हाला कोणताही व्हिडिओ हवा असेल आणि तो भेटत नसेल तर फक्त यूट्यूबवर जाऊन आपल्या चॅनलचं नाव टाईप करा आणि तुम्हाला जो व्हिडिओ हवा आहे तो त्याच्यापुढे लिहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आपला व्हिडिओ मिळेल आणि सहज मिळेल. सपोज प्रोव्हर्बचा व्हिडिओ पाहिजे असेल तर सुरुवातीला चॅनलचं नाव टाका यूट्यूबवर, easy English grammar for 8 9 10, त्याच्यापुढे डॅश द्या आणि लिहा प्रोव्हर्ब. सो प्रोव्हर्बचा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलचा नक्कीच समोर येईल. अशा प्रकारे तुम्ही कोणताही व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा पाहू शकता. जर व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, स्टुडंट्सजवळ जास्तीत जास्त फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. मराठीची सुद्धा आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी, त्याचबरोबर कमी वेळेत कशी उत्तरं लिहावेत असे सर्व व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. हा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.